स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण लसावी व मसावीवरील उदाहरणे पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक 1, 12 आणि 18 या दोन संख्यांचा मसावी 6 असेल तर त्याचा लसावी किती? इथं आपल्याला 12 आणि 18 या दोन संख्यांचा मसावी 6 दिलेला आहे, तर त्याचा लसावी काढायचा आहे. अशा प्रकारचे उदाहरणे सोडवण्यासाठी हे सूत्र आहे, पहिली संख्या गुणेला दुसरी संख्या बरोबर मसावी गुणेला लसावी. या सूत्राने तुम्हाला अशा प्रकारचे सर्व उदाहरणे सोडवता येतात. आता पहिली संख्या किती आहे इथं? 12. 12 गुणेला दुसरी संख्या, दुसरी संख्या किती दिलेली आहे? 18. 18 बरोबर मसावी, मसावी किती दिलेला आहे? 6. 6 गुणेला लसावी, लसावी आपल्याला काढायचा आहे. तर इथं लसावी दिलेला नाही म्हणून लसावीच्या ठिकाणी आपण इथं x लिहू. 12 गुणेला 18. आता हे 6 इथं गुणाकारामध्ये आहेत, बरोबरच्या साईडनं आले तर भागाकारामध्ये येतील. हे 6 इकडून आले, बरोबर इथं उरला x. आता 6 आणि 18ला भाग जाते, 6 1 6, 6 त्रिक 18, इथं उरले 12 आणि 3, 12 त्रिक 36, x बरोबर 36, x बरोबर 36. तर इथं आपल्याला लसावी विचारला होता, लसावी बरोबर 36, आपला लसावी आला 36. उदाहरण दुसरे, दोन संख्यांचा गुणाकार 96 आहे, जर त्या दोन संख्यांचा लसावी 24 असेल तर मसावी किती? इथं आता आपल्याला डायरेक्ट दोन संख्यांचा गुणाकारच दिलेला आहे 96. पहिली संख्या गुणेला दुसरी संख्या, यांचा गुणाकार किती आहे? 96. 96 बरोबर, जर त्या दोन संख्यांचा लसावी 24 असेल, लसावी किती दिला? 24 दिला, लसावी बरोबर 24, 24 असेल तर मसावी किती? इथं आपल्याला मसावी काढायचा आहे, मसावी दिलेला नाही म्हणून मसावीच्या ठिकाणी आपण इथं x लिहू. आता हे 24 इथं गुणेला आहेत, बरोबरच्या साईडनं आले तर भागाकारामध्ये येतील. 96 भागेला 24 बरोबर इथं उरला x. आता 24नी 96ला भाग जाते, 24 1 24, 24 चोक 96, x बरोबर 4, x बरोबर 4. तर इथं आपल्याला विचारलं होतं तर मसावी किती? तर मसावी बरोबर मसावी बरोबर 4. मसावी बरोबर 4. उदाहरण तिसरे, दोन संख्यांचा लसावी 255 व मसावी 1 आहे. पहिली संख्या 17 असल्यास दुसरी संख्या कोणती? इथं आपल्याला दोन संख्यांचा लसावी आणि मसावी दिलेला आहे आणि पहिली संख्या दिलेली आहे, दुसरी संख्या काढायची आहे. पहिली संख्या किती दिलेली आहे? 17. 17 गुणेला दुसरी संख्या काढायची आहे. दुसरी संख्या दिलेली नाही म्हणून या ठिकाणी आपण x लिहू, बरोबर मसावी किती दिलेला आहे? मसावी दिलेला आहे 1 गुणेला लसावी, लसावी किती दिलेला आहे? 255, 255. आता हे 17 इथं गुणाकारामध्ये आहेत, बरोबरच्या साईडनं आले तर भागाकारामध्ये येतील. x बरोबर 1 गुणेला 255 भागेला 17. आता 17 255ला भागायचं. 17 1 17, 25 मधले 17 गेले 8 राहिले, इथं झाले 85, 17 पंच 85, इथं झाले 15 आणि हा 1, 15 1 15, x बरोबर 15. तर इथं आपल्याला दुसरी संख्या कोणतीही विचारलं होतं तर दुसरी संख्या 15, x बरोबर 15. उदाहरण 4, दोन संख्यांचा लसावी 693 व मसावी 11 आहे. पहिली संख्या 77 असल्यास दुसरी संख्या कोणती? इथं पहिली संख्या किती दिलेली आहे? 77. 77 गुणेला दुसरी संख्या, दुसरी संख्या आपल्याला इथं काढायची आहे, दिलेली नाही म्हणून त्या ठिकाणी आपण इथं x लिहू, बरोबर मसावी, मसावी किती दिलेला आहे? मसावी 11, 11 गुणेला लसावी, लसावी किती दिलेला आहे? 693, 693. आता 77 इथं हे गुणाकारामध्ये आहेत, बरोबरच्या या साईडनं आले तर भागाकारामध्ये येतील. x बरोबर 11 गुणेला 693 भागेला 77. आता 11 77ला भाग जाते, 11 1 11, 11 साती 77, 7नी 693ला भाग जाते, 7 1 7, 7 9 63, 69 मधले 63 गेले, उरले 6, इथं 63 झाले, डबल 7 9 63, 99, x बरोबर 99. तर इथं आपल्याला विचारलं होतं दुसरी संख्या कोणती, तर दुसरी संख्या बरोबर 99.
उदाहरण 5. पहिली संख्या 3x व दुसरी संख्या 5x असून त्याचा मसावि 7 व लसावि 105 असल्यास दोन्ही संख्या शोधा. आता हे पहा, हे थोडं वेगळं उदाहरण आहे. पहिली संख्या किती दिलेली आहे? 3x. 3x गुणेला दुसरी संख्या किती दिलेली आहे? 5x. 5x बरोबर मसावि, मसावि किती दिलेला आहे? 7. 7 गुणेला लसावि, लसावि दिलेला आहे 105. 3x गुणेला 5x, 5 त्रिक 15 आणि x गुणेला x, x square, 15x square बरोबर 7 गुणेला 105. आता हे 15 इथं गुणाकारामध्ये आहेत, बरोबरच्या या साईडनं आले तर भागाकारामध्ये येतील. एक्स स्क्वेअर बरोबर 7 गुणेला 105 भागेला 15. आता 15 105ला भागायचं, 15 एक 15, 15 साती 500. इथं हा 7 आणि हा 7, 7 गुणेला 7, साती साती 49. एक्स स्क्वेअर बरोबर 49. आता यांचं वर्गमूळ घ्यायचं. एक्स स्क्वेअरचं वर्गमूळ घेतल्यावर येणार एक्स बरोबर 49चं वर्गमूळ घेतलं तर येणार 7. 49चं वर्गमूळ 7, 7चा वर्ग 49, 49चं वर्गमूळ 7. इथं आता एक्सची किंमत आली. आता आपल्याला काय म्हटलं आहे? दोन्ही संख्या शोधा. आपल्याला दोन्ही संख्या काढायच्या आहेत. तर पहिली संख्या किती आहे? 3x. 3xच्या ठिकाणी एक्सची किंमत टाकायची, 3x. पहिली संख्या बरोबर 3x, पहिली संख्या बरोबर. आता एक्सच्या ठिकाणी एक्सची किंमत टाकायची, 3 गुणेला एक्स किती आला? 7, 7 7 त्रिक 21 बरोबर 21. तर पहिली संख्या आली आपली 21. आता दुसरी संख्या, दुसरी संख्या किती आहे? 5x. 5x, एक्सच्या ठिकाणी एक्सची किंमत टाकायची, 5 गुणेला एक्स किती आहे? 7, 7 5 35 बरोबर 35. पहिली संख्या आली 21 आणि दुसरी संख्या आली 35. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.